सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
युवा चषक कबड्डी स्पर्धेमुळे अमितदादा घाग यांचा वाढदिवस जल्लोष व उत्साही वातावरणात साजरा झाला. भारतीय जनता युवा मोर्चा रायगड जिल्हा अध्यक्ष अमितजी घाग यांच्या वाढदिवसानिमित्त काल संपूर्ण दिवसभर राजमुद्रा फाउंडेशनद्वारे विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये प्रधानमंत्री शेतकरी जीवन ज्योती विमा अंतर्गत रोहा तालुक्यातील 70 शेतकऱ्यांचा विमा काढण्यात आला. तसेच उर्धवणा येथील शाळेमध्ये कॅरम भेट देण्यात आला. तळवली आदिवासी वाडी येथे ब्लँकेट वाटप करण्यात आले. अमितदादांना शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षामधील अनेक राजकीय तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मंडळींनी उपस्थिती लावली होती. संपूर्ण दिवस विविध कार्यक्रम राबवून सायंकाळी भव्य अशा युवा चषकाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती युवा नेते वैकुंठ पाटील, अलिबाग मुरुड विधानसभा अध्यक्ष महेशजी मोहिते, मराठा सुराज्य संघ अध्यक्ष प्रणय सावंत, श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष कृष्णा बामणे, रोहा समन्वय समिती अध्यक्ष संजयजी कोनकर, सुधागड समन्वय समिती अध्यक्ष राजेश मापारा तसेच अनेक विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या युवा चषकाचे आयोजन राजमुद्रा फाउंडेशनचे अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य राजेश डाके, धाटाव विभाग अध्यक्ष श्री कृष्णा बामणे, युवा मोर्चा अध्यक्ष सुदर्शन सरचिटणीस, युवा मोर्चा अध्यक्ष सुदर्शन सरचिटणीस दीपक भगत गावडे, नरेश कोकरे, विलास डाके, अमोल घाग, जितेंद्र जाधव, रितेश घाग, किरण भगत तसेच भारतीय जनता युवा मोर्चा व राजमुद्रा फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जय हनुमान वाशी संघाची विशेष मदत लाभली.
नक्कीच वाढदिवस हा एक आनंदाचा क्षण असतो, परंतु तो आनंद आपण फक्त आपल्यापुरता न ठेवता आपण समाजात समाजोपयोगी कार्यक्रम करून आणि जे समाजांना काही गरजेच्या गोष्टी आहेत अशा आपण गोष्टी जर केल्या तर त्यात वेगळाच आनंद असतो आणि एक मानसिक समाधान वेगळ्या पद्धतीने मिळत असतो. आज सकाळच्या गोष्टीनंतर आम्ही आज सकाळी पदयात्रेला गेल्यानंतर आज एक वेगळे म्हणजे आमच्या भात खरेदी केंद्रावर आम्ही प्रधानमंत्री ग्रामज्योती विमाच्या अंतर्गत आम्ही सर्व शेतकऱ्यांचा विमा काढण्याचा संकल्प आमची राजमुद्रा फाउंडेशनच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने एक संकल्प करणं आणि वेगळ्या शेतकऱ्यांचा जवळजवळ एक 70-80 शेतकऱ्यांचा विमा काढला गेला.
हे आपले सन्माननीय जिल्हा अध्यक्ष अमितजी घाग यांच्या संकल्पनेतून साकार झाले एक समाजसेवी संस्था आहे. या राजमुद्रा फाउंडेशनचे जे ब्रीदवाक्य आहे, नातं सामाजिक बांधिलकीशी, हे सामाजिक बांधिलकीशी नाते जपण्याचं कार्य हे अमितजी घाग साहेब यांनी अविरतपणे चालू ठेवलेलं आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून ही राजमुद्रा फाउंडेशन स्थापन झाली.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.